आज दोनशे सहावा भीमा कोरेगाव शौर्य दिन. कोरेगाव भीमा पेरणे फाटा इथल्या ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी महाराष्ट्रात पुण्याजवळील भीमा कोरेगाव इथं दुसरे बाजीराव पेशवे आणि ब्रिटिश सैन्यामध्ये युद्ध झालं. या युद्धात ब्रिटिश सैन्यातल्या महार रेजिमेंटमधल्या पाचशे सैनिकांनी युद्ध कौशल्य दाखवत संख्येनं मोठ्या असलेल्या पेशव्यांच्या सेनेचा पराभव केला. महार रेजिमेंटच्या या पराक्रमाची स्मृती म्हणून भीमा कोरेगाव इथं जयस्तंभ उभारण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा परिसरातल्या ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आज पहाटेपासूनच अनुयायी मोठ्या संख्येनं पोहोचत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, बहुजन वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सकाळी पेरणे फाटा इथल्या ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the problem of rupee या ग्रंथाच्या शताब्दी वर्षानिमित्त बार्टीमार्फत आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन संजय बनसोडे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर दाखल होत आहेत. या कार्यक्रमासाठी प्रशासन आणि पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे.